नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती याविषयी आपण अतिसंभाव्य व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघावयास मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, चला तर सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे पहिली आन्सर की आलेली आहे मित्रांनो, आणि दुसरी आन्सर की लगेच येणार आहे आणि तिसऱ्यांदा नॉर्मलायझेशन येणार आहे मित्रांनो. आपल्या ठिकाणी पात्र गुण किती आवश्यक असतात बघा मित्रांनो. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिपाई या पदासाठी तीस मार्काचा पेपर होता आणि लिपिक या पदासाठी चाळीस मार्काचा पेपर होता. आपल्याला पस्तीस टक्के गुण आवश्यक होते मित्रांनो. शिपाईसाठी अकरा गुण हे घेणे आवश्यक होते. अकरापेक्षा कमी गुण असतील तर तुम्ही पात्र राहणार नाही. लिपिकसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, चाळीस मार्काचे पेपर होता तर तुम्हाला चौदा गुण घेणे आवश्यक होते. चौदापेक्षा कमी गुण असतील तर तुम्ही लागणार नाही मित्रांनो. शिपाई हमाल पदासाठी परीक्षेचा तपशील बघा मित्रांनो. चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळाल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या सात पट उमेदवारांना स्वच्छता आणि चापल्यता चाचणीसाठी बोलवले जाईल. एकूण जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो पाच हजार सातशे त्र्याण्णव जागा होत्या. निवड यादी चार हजार सहाशे एकोणतीस जागा, प्रतीक्षा यादी एक हजार एकशे चौसष्ट जागा होत्या मित्रांनो. स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी एका साथ निवडले जातील मित्रांनो. किमान गुण प्राप्त झाल्यानंतर गुणवत्तेचा आधारे निवड. शिपाई हमाल एक हजार पाचशे शहाऐंशी जागा गुणिले सात बराबर अकरा हजार अठ्ठ्याऐंशी. लिपिक जागा चौतीसशे पंच्याण्णव गुणिले सात बराबर चोवीस हजार चारशे पासष्ट टायपिंगसाठी पात्र होतील. कनिष्ठ लिपिक पदासाठी परीक्षेचा तपशील बघा मित्रांनो. एक चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळाल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या सात पट उमेदवारांना संगणकावर दहा मिनिटात टंकलिखित करावयाच्या तीनशे शब्दाच्या वीस गुणाची मराठी टंकलेखन चाचणीसाठी बोलवले जाईल. एक सात मित्रांनो, गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळविलेल्या गुणाइतकेच गुण मिळणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मराठी टंकलेखन परीक्षेमध्ये बोलवले जाईल मित्रांनो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.